Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व गावांमध्ये गणेशोत्सवासह वर्षभरात साजरे होणाऱ्या सर्व महापुरुषांच्या जयंती मिरवणुकीत डॉल्बी न लावण्याचा निर्णय सर्व समाज घटकातील प्रमुख मंडळी व शांतता कमिटीच्या बैठकीत घेण्यात आला. तरीही कोणी डॉल्बी लावून कायद्याचे उल्लंघन केले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी दिला आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी मंद्रुप पोलीस ठाण्यामध्ये शांतता कमिटीची बैठक झाली. या बैठकीला राजकीय पक्षासह सर्व समाज घटकातील प्रमुख उपस्थित होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी डॉल्बी मुक्त मिरवणुका काढण्याची सूचना दिली. यावेळी बोलताना भाजपचे राज्य परिषदेचे सदस्य हनुमंत कुलकर्णी यांनी डॉल्बी मुक्त मिरवणूक ही काळाची गरज आहे, कारण डॉल्बीमुळे शांतता भंग होते, ध्वनी प्रदूषणाबरोबरच आरोग्याचाही प्रश्न निर्माण होतो. मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्वच गावात डॉल्बी मुक्त मिरवणुका निघाल्या पाहिजेत. माजी उपसरपंच रमेश नवले आणि सचिन साठे यांनी शिवजयंती असो की गणेशोत्सव यामध्ये आम्ही पारंपरिक वाद्य वापरतो, डॉल्बीला आमचा विरोध असल्याचे सांगितले. शांतता कमिटीच्या या बैठकीत माजी सभापती अप्पाराव कोरे, तंटामुक्ती सदी तंटामुक्ती समिती अध्यक्ष रेवणसिद्ध मेणगुदले, सुरेश पाटील, बाळासाहेब देशमुख, ज्येष्ठ पत्रकार अमोघ सिद्ध लांडगे, अमोघ सिद्ध मुंजे, शिवराज मुगळे, बबलू शेख व इतर उपस्थित होते.